विजय गणेश मानकर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, राहणार हिवरखेड. सतरा तीन दोन हजार चोवीसमध्ये साडेनऊ वाजता दरम्यान बसस्टँडवर मी पाहुणे आल्यातर्फे गेलो होतो. त्यावेळी घटना घडली. ठाणेदार पोलीस स्टे वाले आले होते. हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडव सर आणि त्याचे कर्मचारी तिथं आल्यानंतर त्यानं मला विचारपूस केला नाही, केला नाही, काहीच नाही. त्यानं मला मारहाणी केली. मारल्यानंतर मला कानावर झापड मारली. त्याच्यानंतर ते कानातून पिऊ जायचा माझा.
मन.
दुसऱ्या दिवशी मी हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी गेलो. हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये गेल्या गेल्यानंतर मला तिथं ते दोन घंटे त्यानं तास बसून ठेवलं. त्याच्यानंतर बसून ठेवल्यानंतर ते म्हणत होते की मी रिपोर्ट देण्यासाठी गेलो. त्यांना माझी पुरी माहिती लिहून माहिती लिहिल्यानंतर त्यानं माझी जात इथले त्याले मी जयभीम समाजाचा आहे. योगेश इंगळे यांना माझा रिपोर्ट लिहणं बंद केला. ठीक आहे. योगेश ते बोलले, ते रिपोर्टर साहेब आले माझ्याजवळ, ते म्हणत होते जे होईल त्याच्याने ते करून घे.